भावड्या, ए भावड्या! काय रे सोन्या, कुठे गेला माझा भावड्या?
बाजारात गेले आंबे आणायला.
काय आंबे आणायला आत्ताशी? आणि मग मला कशाला बोलवलंय? एवढ्या सकाळ धरणं तुमचे फोनावर फोन चालू होते का आत्याबाई आंबरस आहे लवकर या, आत्याबाई आंबरस आहे लवकर या. इथं आले तर अजून पाहायला गेले तर कशात काय नाहीये, आणि मलाच एवढ्या लवकर तुझ्या आईने फोन करून बोलवलंय का स्वयंपाकाला बोलवलंय एवढ्या लवकर तुझ्या आईने मला?
अहो नाही आत्या, स्वयंपाकाला मावशी आली आहे.
म्हणजे मावशी बी आली का तुझी? मला वाटलं फक्त या घराच्या लेक जावायलाच बोलवलंय, इथं वहिनीनी तर पार अख्खा तिचं गडोगट जमा केलंय वाटतं. काय ग सोने, कधी आली तू? जावाई बापू बी आले असतील ना? कालच आले का तुम्ही? अरे वा, चांगलंय ना मग. आणि तुझ्या आईचा आवरला का नाही स्वयंपाक? आल्यापासून पार मला तोंड दाखवायला बी आली नाही. एवढी काय बाहेरच्या माणसांमध्ये रमली का रे बावड्या? आला का? आणले का आंबे? चांगला केसर आंबा आणला ना? अरे वा, पेटे भरूनच आणली वाटतं. बघू बरं कसं आहे. हा, चांगला दिसतोय बर का आंबा. मी बी जाता नाही ना, थोडेफार घेऊन जाईल बर का. नाही तर असं कर, आत्ताच दे थोडेफार काढून, मी माझ्या पिशवीत ठेवीते, नंतर तिकडे गेल्यावर काय मला राहणार नाही परत. काय हो वहिनी, आवरलं का नाही अजून स्वयंपाक? कवाच्या धरणं मी आलेले, तुम्ही तर फार तोंड दाखवायला सुद्धा आले नाही का, विचारपूस करायला आले नाही, एवढ्या त्या स्वयंपाकामध्ये गुंतलेले आहे. अहो लवकर आवरून घ्या, आम्हाला बी पावसा पाण्याचं लवकर घरी जायचंय परत जेवण खावण करून. काय राहिलंय? आंबरस राहिलंय का? आणा मोठं पातीलं, मी करू लागते. तुम्ही ना पुरणपोळ्या लाटा, मी करीते आंबरस. आणा इकडं. अहो एवढं नका पाणी देऊ, पाणी घातल्यावर आहे ना रस चांगला नाही होत आणि चव बी नाही लागत. काय काळजी करीत त्या मस्त माझ्या भावाने आंब्याची अख्खी एक पेटीच आणलेली आहे. थोडं खाऊन तरी बघते ना, आंबट आहे का गोड आहे करायच्या आधी. चांगला दिसतोय गोड आहे आंबे. बरं वहिनी, असं करा, तुम्हीच करा बरं हा आंबरस. माझे ना आले गुडघे दुखू राहिले, मी जरा खोलीत जाऊन पडते.
आत्या, भजे देऊ का?
नाही नाही, नको देऊ मला भजे. काय हो वहिनी, मगाशी माणसं जेवायला बसले तेव्हा मी पाहिलं होतं लय घट्ट आंबरस होता, आणि आता काय एवढा पुचट करून ठेवलेला आहे? माझ्याच आंबरसामध्ये पाणी वतलं का काय?